नवरात्र उत्सवानिमित्त अहमदनगर शहरातील केडगाव येथील श्री रेणुका माता देवस्थान मंदिरात ओंकार सातपुते यांच्या हस्ते घटस्थापना करण्यात आली. केडगाव देवी मंदिराला धार्मिकतेचा मोठा वारसा असून भाविकांचं श्रद्धास्थान आहे. नवरात्र उत्सवात राज्यभरातून मोठ्या संख्येनं भाविक वर्ग दर्शनासाठी येत असतात. केडगाव ग्रामस्थ आणि देवस्थानच्या वतीने भाविकांची दर्शनासाठी सोय केली जाते. नगर शहरातून मोठ्या संख्येनं महिला भगिनी दर्शनासाठी येत असतात. त्यांच्या सुरक्षिततेची काळजी या ठिकाणी घेतली जाते. श्री रेणुका माता मंदिरात घटस्थापनेचा मान सातपुते कुटुंबाला मिळाला असून याबद्दल देवस्थानचे आभार मानतो आणि देवीचरणी प्रार्थना करतो की सर्व नागरिकांना सुख समृद्धी आणि आनंददायी जीवन जगण्यासाठी शक्ती मिळो आणि समाजाप्रती चांगली सेवा करण्याची संधी देवो, अशी अपेक्षा ओंकार दिलीप सातपुते यांनी व्यक्त केली. नवरात्र उत्सवानिमित्त अहमदनगर शहरातील केडगाव येथील श्री रेणुका माता देवस्थान मंदिरात ओंकार दिलीप सातपुते यांच्या हस्ते घटस्थापना करण्यात आली. यावेळी पत्नी धनश्री सातपुते, दिलीप सातपुते आणि भाविक भक्त पुजारी उपस्थित होते.
नमस्कार. आज केडगावचे ग्रामदैवत आमच्या रेणुका मातेच्या घटस्थापनेच्या व शारदीय नवरात्र उत्सवाच्या पहिल्या दिवशी माझ्या व माझ्या धर्मपत्नी धनश्री सातपुते हिच्या आमच्या दोघांच्या व आमच्या सातपुते कुटुंबियाच्या वतीने घटस्थापना करण्यात आली. आई रेणुका माता हे आमचं केडगावचंच नाही तर अखंड नगरचं श्रद्धास्थान आहे, एक जागृत देवस्थान आणि आमच्या केडगावकरांवर कायम कृपा आशीर्वाद असा असणारं आमचं ग्रामदैवत आहे. आणि यावेळी आई रेणुका मातेचरणी 9 दिवस खूप भरपूर मोठ्या संख्येने भाविक भक्त येतात. आईचरणी मी एवढीच प्रार्थना केली की सर्वांवर कृपा आशीर्वाद असाच राहू दे, आमच्या केडगावकरांवर, समस्त नगर शहरावर. आणि या येणाऱ्या या 9 दिवसात जे काही भाविक भक्त या ठिकाणी दर्शनाला येणार आहेत त्यांच्या सगळ्यांच्या मनोकामना, त्यांच्या इच्छा सर्व पूर्ण करा. आणि सर्वांना माझ्या वतीने एक विनंती करू इच्छितो. मी आईच्या चरणी पण तीच विनंती केली की 9 दिवस या, दर्शन घ्या, कुठल्याही प्रकारचं गैरकृत्य या ठिकाणी करू नका अशी मी नम्र विनंती करतो. आम्ही आत्ता घटस्थापना झाली, आईने आम्हाला चांगले आशीर्वाद दिले. यानंतर येत्या रविवारी केडगाव शिवसेनेच्या वतीने व अमोल भाऊ येवले युवा मंचच्या वतीने आम्ही चोळी पातळचं एक मोठं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि फळं वाटप किंवा प्रसादाचं वाटप, खिचडी वाटप असेल, हे आम्ही 9 दिवसांपैकी 1-2 दिवस कायमच दिलीपदादा सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी करत असतो. यापुढेही कायम राहील. माझ्या वतीने, माझ्या केडगाव ग्रामस्थांच्या वतीने सर्व वारकरी संप्रदाय असेल, आमचे मंदिराचे सर्व गुरव असतील, दादांचे सर्व सहकारी असतील, आमच्या सर्वांच्या वतीने सर्वांना माझ्या सातपुते कुटुंबियाच्या वतीने, शहर शिवसेनेच्या वतीने शुभेच्छा नवरात्रीच्या खूप खूप देतो. धन्यवाद.
आज शारदीय नवरात्र उत्सव 2024ला श्री रेणुका देवी देवस्थान येथे केडगाव देवी येथे प्रारंभ झालेला आहे. सकाळी 6 वाजता आईसाहेबांचा महाभिषेक होऊन त्यानंतर महापूजा, सर्वालंकार पूजा झाली, घटस्थापना झाली. घटस्थापनेचा विधी हा श्री ओंकार सातपुते यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला, महाआरती झालेली आहे. इथून पुढे 9 दिवस देवीचा उत्सव साजरा केला जाणार आहे. या 9 दिवसामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम करण्यात आलेले आहेत. तिसऱ्या माळ्या, त्याच्यानंतर पाचवी माळ, होलिका पंचमी, कुंकुमार्चन इत्यादी कार्यक्रम. सातव्या माळेला फुलोरा, त्याच्यानंतर सर्वालंकार पूजा, सातवी माळ भरवली जाणार आहे. सातव्या माळेला आपल्या केडगाव देवी देवस्थान येथे यात्रा असते. या यात्रेनिमित्त विविध कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहेत. नवव्या दिवशी होम हवन, नवचंडी याग पूजा आणि महाआरती होणार आहे. दशमीच्या दिवशी शस्त्रपूजन, सर्वालंकार पूजा, महापूजा आणि आरती इत्यादी कार्यक्रम होऊन नवरात्र उत्सवाची सांगता होईल. कोजागिरी पौर्णिमेला दुग्ध नैवेद्य, महापूजा आणि महाआरती इत्यादी सर्व कार्यक्रम आयोजित करण्यात आले.
Bureau report, news today 24, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.